नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग खूप चांगला होणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा. की माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले आणि मी स्टार्ट कशी केली व्हिडिओ करताना, कुठून सुरुवात केली, हे सगळं तुम्ही बघू शकता माझ्या ह्या ब्लॉगमध्ये. म्हणजे बाकीचे पण ब्लॉग बघा आणि पुढचे पण बघा. हे फक्त थोडक्यामध्येच आहे, का की लांब सडक व्हिडिओ होईल ना, म्हणून थोडा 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 सांगत आहे तुम्हाला. तर मी एक व्हिडिओ केला होता, तुम्हाला तर माहितीच आहे, पहिला ब्लॉग तुम्ही बघितला असेल माझा, स्टेटसला ठेवला आणि काही लोकांनी मला असे काही कमेंट केले आणि ते दूरचे नव्हते, आपलेच होते बरं का. तर मी खूप विचार केला ह्या गोष्टीवर की म्हणलं आपण जर गोष्ट आपण काही चांगलं करायला गेलं तर लोक नाव ठेवलं असतात, बराबर. आपण घरात उपाशी आहे, तापसी आहे, बिमार आहे, आजारी आहे, कसे आहे हे त्यांना काहीच फरक पडत नाही. फक्त आपण जेव्हा पुढे जातो ना तेव्हा ते पाय टाकतात आणि मागे खिचतात, बराबर. तर मग मी ते व्हिडिओ काय केला असेल बरं, डिलीट केला असेल का सांगा ना? अजिबात नाही. मी व्हिडिओ डिलीट केला नाही, उलट मी व्हिडिओ त्या दिवशी चार व्हिडिओ टाकले मी एक सोडून आणि स्टेटसला ठेवले मस्त एकदम, लिपस्टिक वगैरे लिपस्टिक वगैरे लावले, बारी एकदम ओढणी घेतले, मस्त चार व्हिडिओ टाकले आणि चारही व्हिडिओ मी स्टेटसला ठेवले. आणि दोघा तिघाचे चांगले रिप्लाय आले, खूप छान मस्त असं तसं. आणि माझी अं, भाशी होती ते मला सपोर्ट करत होते, म्हणायचे वाव मामी खूप छान, लय भारी, असंच करत राहा, असंच मस्त. आणि नवऱ्याचा सपोर्ट तर मला पहिल्यापासून होता, नवऱ्याचा लेकरांचा पहिल्यापासून सपोर्ट होता मला. तर मी व्हिडिओ केले, स्टेटसला ठेवले, मला छान लाईक वगैरे भेटले, फॉलोअर वाढले माझे. झिरोपासून मी स्टार्ट केले ते ना, आणि नाव फक्त दिव्याच होतं, दिव्याच नावानं मला सगळेजण ओळखत होते. मला टिकटॉकवर एक दादा भेटले आणि ते आता सुद्धा म्या साथ आहेत माझ्या, आत्ता सोबत माझ्या सोबत आहेत. त्यांनी बोलणं चालणं करता, दुःख सुख विचारता. तर ते दादा मला भेटले, त्यांनी मला त्यांनी सांगितलं कसं असते कसं नाही, व्हिडिओ करायचे ताई. मग असं तसं खूप असं त्यांनी दहा बारा व्हिडिओ केले मी. मग मला लाईव्ह भेटली टिकटॉकला, लाईव्हला गेले. लाईव्हला गेल्याच्या बाद तिथे एक माणूस आला आणि मला बोलतो, दिव्या मॅडम जेवलीस का ग, काय करतेस का ग. हे लँग्वेज मला थोडं खटकली.
म्हणलं आपले व्हिडिओ एवढे चांगले असून हे असे शब्द का वापरायचे? जर एका स्त्रीला जर तुम्ही पहिल्यांदा जर बोलत असणार ना, तर तुम्ही त्यांना मान सन्मानाने बोलत राहा, का की आपण त्यांना पहिल्यांदा बोलतो. तर त्या माणसाला मी काय रिप्लाय दिला असेल बरं सांगा, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर हा भाग मी इथंच थांबवते, मी पुढच्या भागमध्ये सांगते की त्या माणसाला मी काय रिप्लाय दिला. तर चला बाय, आणि माझा पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देते आणि छान छान कमेंट करा. तर चला बाय.